नमस्कार, Teachwithभाग्यश्रीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मराठी शुद्धलेखनाचे काही नियम पाहणार आहोत. एकाक्षरी शब्द नेहमी दीर्घांत लिहावे. उदाहरणार्थ मी, तू, की, ती इत्यादी. शब्दाच्या शेवटी येणारे इकार, उकार दीर्घ लिहावेत. उदाहरणार्थ पाटी, नदी, विनंती, जादू. तत्सम अव्यय ऱ्हस्वांत लिहावेत. तत्सम म्हणजे जे संस्कृत शब्द असतात त्यासाठी तत्सम हा शब्द वापरलेला आहे. तत्सम ऱ्हस्वांत शब्द मराठीमध्ये दीर्घांत लिहावेत. उदाहरणार्थ कवी, कवी. तत्सम शब्द सामासिक शब्दामध्ये ऱ्हस्वांत लिहावेत. उदाहरणार्थ गतिशील, शक्तिमान. अकारांत शब्दातील उत्पांत्य इकार, उकार दीर्घ, तर इकारांत व उकारांत शब्दातील उत्पांत्य इकार, उकार ऱ्हस्व लिहावेत. उदाहरणार्थ बहीण, बहिणी, वकील, माहिती. अनुस्वार, विसर्ग व जोडाक्षर यापूर्वीचे इकार, उकार ऱ्हस्व लिहावेत. उदाहरणार्थ सुंठ, नी, पक्षपाती, निस्तेज. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर Teachwithभाग्यश्री चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.